असं कसं डोक्यात काटा रुतायला गेला बरं? ज-, बॅटरी कुठं दाखवत आहे? इकडं घ्या ना. कशी काढू कशी, मलाच भीती लागत आहे आता. चलते है ना?
हा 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 अ आव बाप्पा रे.
का कर म्हणताय तर मग काढाच लागलच ना. तेल टाकू का आपण त्याच्यात?
आ
सॉरी,
नुकतं साला बोरीचा काटा.
कापूस आहे का कापूस?
रक्त लागला का?
हम्म, रक्त तर लागला आहे. हे मंडळी असं झालं आहे. हं, दिसतंय का हो? थोडंसं वरती घ्या कॅमेरा, हे घ्या बॅटरी. हां हां, हे इथं बोरीचा काटा आणले डोक्यात रुतला यांच्या. कसं करायचं आता काही समजून नाही राहिलाय.
तेल टाकून दे ना उद्या काढशील.
हां पकड की हो, तेल टाकतोच थोडंसं.
तेल कान टाकून दे.
खोबऱ्याचं तेल आणा लागते आणि टाका लागते. खोबऱ्यात तेल टाका, कारण ते असं सलून राहिलं आहे, हाताला लागून राहिलं आहे. पण का करायला का गेले लोक? पायात काठी रुतवत आणि पाहिलो कोणत्या हातात काटा रुतते, इकडे तिकडे रुतते, कामं करते तर, पण ते डोक्यात काटा रुतवत आणि पहिला माणूस पाहता.
अरे मी असा चालत जाऊन राहिलो होतो, ते अशी बोरीची काठी लोंबत होती, माझा तिच्याकडे काय लक्ष नाही, मी घाईगडबडीत चालून राहिलो, वरपली अशी आणि तो मोडला त्याचा,
हा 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 नाही तर का ते काटा समजा डोळ्यालाच खूपच लागतात तर दुसऱ्या सांगतात का ते डोळे भोकणे येते का, ते डोळे भोकणे येते का, ते डोळे डोळे आणि तुझे डोळे भोकणे येते का?
दुखत आहे आता.
का
अरे पहिलेच त्या काट्यानं खाल्लाय, आता तू खाऊन राहिली का?
<laughs> अशा म्हणला का झाला रुतला तुम्हाला आहे ना, दुखात तुमचंच आहे ना. त्याला हात केला तर अंदर पुसत का आणखीन? धरा हे सुई. डोक्यात काटा रुतवणारा पहिला माणूस पाहिलो. ठीक आहे, कोणी पडला उठला, कोणी कोण्या काट्यात पडला बा, कोण्या सायकलनं पडते, कोण्या गाडीनं पडते, तेव्हा अंग पायाला काठी रुतते. जशी का एक वर्षी उमेद पड गेली मी पडलो तर तशा वाणी
एकदा लावण एकदा लावील पाडलं होतं मी ना काठीच्या झाडावर ठाळ.
सांगत आहो तर तवा रुतले तर ठीक आहे. चालत्या माणसाला डोक्यात काठी रुतते, गजब आहे बाबा. हाय का असं नमुने की तुमच्याकडं?
अरे मी ना काटा काढायला सांगितलं, तू मला भाषण देऊन राहिली यार.
भाषण नाही देत. आ आ आज चिल्लात राहिले.
तर मग आता तू सुईच टोचून राहिली आणि तेही जोरा जोरानं, वरतून तू अंधरी.
मी अंधरी नाही आहो, बरोबर दिसताय तो काटा मले.
मी नाही जात घुस म्हणलं होतं, उठा ती का हाय आणा तेल आणा, जा टाकू देतो, जा तेल आणा बाई. किंवा येते मांजर का करते आता काय सरबत आहे त्याला आणखीन.
आग होत आहे ना,
अं,
आग होऊन राहिली.
कोणी सल्ला देऊ शकते का आम्हाला काटा कसा काढता येईल? इतकुसा आहे असा असा सलून राहिला आहे, पण निघण्यान निघून राहिला नाही आहे बा. मग कास्तकार माणसं
त्याले कसा इ- इकडून टोचला होता तो, तिकडून मागून असा धक्का मार, मग सामोरी येईन तो.
केला बाबा केला,
असा रक्तासोबत पिळल्या निघत नाही का?
नाही निघत आहे ना चांगला असा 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 ठस आहे, असा कसा हे करतो तो चांगला लागते असा सुई.
ध्यान दे भाई, कल उसको थोडासा.
कसं वाटतंय कसं वाटतंय काटा रुतल्यावर?
आता उद्या मी नाही का असा आरशाच्या पुढं बसीन असा करून आणि असा ढोसीन आपल्या हातानं.
हम्म. बापा हो दिसूनच आहे.
आपल्या हातानं तेवढा नाही दुखत, लोकांच्या हातानं खूप दुखते.
पण मी ना का मग आता का म्हणायचं काय तुम्हाला? मी काय असं दुखवाच्या हिशोबानं गिनच नसतो नसून काढत, तशी गोष्ट झाली आहे. झाला हो.
भेजा घुमरा अभी.
काल आम्ही रात्री एवढी कोशिश केली तो काटा निघासाठी, तरी काही तो काटा निघाला नाही. आता शेवाळा शेवटी आम्हाला का मिस्त्री आणा लागले डॉक्टर साहेब
हो का?
रणजित.
निघला का? फुलला थोडासा.
असल अजून नाही तर नसल, तेवढाच असल.
चला बाबू जेवढं जाऊ रे. आहे का बे?
जास्त ना.
हे आम्हाला केस कापा लागले जायचे आता डोक्याचे थोडेसे.
मशीन पर्यंत आला.
कापले का रणजित केस कापले?
काटा रुतला.
आमच्या रणजित भाऊनं केस कापले
ना लहान निघला.
लांजाच राहते काटा बोरीचा.
नाही, पण हा एकदम खुडला रे, खुडला तो.
इनीच रुतते.
नाही, शेंडाच बुडत असा. हा थोडासा सलत आहे.
सलत आहे म्हणते म्हणजे आहे अजून.
बारीक केस बी आहे.
ये ना का
तुला कापला का वस्तरा लावला तिथं?
नाही, केस
कापले त्याने केस कापले.
वस्तरा लावला पाहिजे हलकासा.
केस कापले.
वस्त्राम का करता निघते असं येतो ना.
निघते का
हम्म.
तो सले रे रात्री मला काढताय नाही, ढोसून दिलो जा.
त्याचं काम त्याईले. तू काटा म्हणशील
बरोबर.
हिनं तर बाहेर दुखवला काल.
ना, कसाही काटा दुखे राहे ना तरी मी काटे रुतले का सुगंधाच्याच घरात जाव आणा जरा गंजू गंजू.
सरकणार रे बापू. अच्छा अच्छा, हे दाखवायचं होतं. सॉरी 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 सॉरी.
हा.
ते आजूबाजून निघेल,
काहीच नाही.
कमी आहे, उद्यापासून पुन्हा टाणिक मारते का.
हा. कुठं आहे? काहीच तर नाही दिसतंय बाबा,
काहीच नाही दिसतंय आता.
जमला जमला हा.
लाल लाल झाला पुरा.
आता झाला. ते काल होता रे असं हाताला लागे.
तो थोडा बा हलका बाम लावून टाक त्याची. हलका असा बाम लावून म्हणजे तो झोंबू झोंबू थोडा अजून सुजून ते उतरून होईल.
अरे बांधून पाठवला.
तर रणजित भाऊन काटा काढलेला आहे.
का आजही चालला.
फायनली काटा निघला.
हा?
चलो बाय बाय.